कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Trailer चालकाच्या निष्काळजीपणामुळे चार प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू. अनन्याच्या जाण्याने गमरे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. तळा तालुक्यातील तारणे गावाजवळ भीषण अपघात. अवजड वाहतूक ट्रेलरने एस टी बसला दिली धडक. तळा तालुक्यातील मौजे तारणे गावाजवळ काल अत्यंत दुर्दैवी अपघात घडला असून या अपघातात एकूण चार प्रवाशांचा दुर्दैवाने मृत्यू झाला, तर अनेक प्रवासी जखमी झाले. यामध्ये चिमुकली सर्वांची लाडकी मनमिळाव आंबेतगावची अनन्या अंजली रुपेश गमरे हिचा काळाने घात घेतला. गोरेगाव झेडपी शाळेतील इयत्ता पहिली कक्षातील विद्यार्थिनी, बुलबुलची टीम लीडर, सर्वांची काळजी घेणारी अशी तिची ओळख होती. जन्म झाला आणि आई वडिलांनी शंभर झाडे लावून तिचं स्वागत केलं. तिच्या जाण्याने तिच्या परिवारावर फार मोठं दुःख कोसळलं आहे. शिक्षक तथा सामाजिक कार्यकर्ते रुपेश गमरे यांनी शासन प्रशासनास विनंती केली आहे की अशा अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी होणे आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येक पोलीस चेकपोस्टवर अशा वाहनांची तपासणी करावी, कारण अशा चालकांच्या निष्काळजीपणामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. मी माझी मुलगी गमावली आहे, असं संकट कोणावर येऊ नये यासाठी शासन प्रशासनाने याची दखल घ्यावी ही माझी विनंती आहे. याबाबत श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे आमदार, राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबांना सरकारतर्फे आर्थिक मदत जाहीर करावी व जखमी नागरिकांचा उपचार खर्च सरकारकडून दिला जावा अशी विनंती राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना केली आहे. के के न्यूज कोकणसाठी प्रतिनिधी अक्रम झटाम, तळा रायगड.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.